महाराज, हजारोंच्या संख्येने भक्त मंडळी आपल्या दर्शनासाठी शेगावी गर्दी करतात, पण आपण स्वतः विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत उभे.
हरी विठ्ठल माझा स्वामी, शेगाव निवासी माझी लेकरे सारी. लेकरांनी आईचा धावा करावा आणि आईने देवाचा.
खरंच आहे महाराज, आपल्या रूपातच माऊलीची माया आणि विठ्ठलाची काया. महाराज, हा बापूना कुठे गेला दिसत नाही. बहुतेक गर्दीत मागे राहिला असेल. फार आशेने तो दर्शनासाठी आला होता.
हरी, जो विठ्ठलाकडे धावला त्याला विठ्ठल पावला. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
पांडुरंगा, तुझ्या दर्शनासाठी मी व्याकुळ झालोय. पांडुरंगा, दिवस मावळत चाललाय, तरीही तू दर्शनापासून मला दूर ठेवलंस. सावता बाळाला स्वतः अरण्यात जाऊन दर्शन दिलंस. आज मी तुझ्या पायरी आलोय, तरी मला दर्शन घडत नाही. का रुटलायस, का रुटलायस?
महाराज, आपल्याला विठ्ठल दर्शन घडले, पण शेगाववरून आलेल्या बापूनांना मात्र दर्शनाचा लाभ घेता आला नाही. <laughs> नाहीतरी अभाग्यांना विठ्ठल भेटणार कसा?
पाटील, तुम्हाला जर माझ्या जखमीवर मीठ चोळून जर आनंद मिळत असेल तर खुशाल घ्या. माझा विठ्ठलावरती पूर्ण विश्वास आहे. तो मला दर्शन देईलच, तो मला दर्शन देईलच. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग.
दर्शन आणि तुला? अरे विठ्ठल तुझ्या घरी यायला तू काय स्वतःला सावतामाळी समजतोस की काय? अरे माझं ऐक, हे दर्शन विसर आणि आल्या वाटी शेगावी परत जा.
कुकाजी, ईश्वर दर्शनासाठी मन शुद्ध असायला हवं, निष्पाप असायला हवं, स्वच्छ असायला हवं. अन्यथा सारे प्रयास व्यर्थ ठरतात. बापूना, देवभावाचा भुकेला, तू काळजी करू नकोस. तुला विठ्ठल दर्शन हवंय ना? मग बघ, माझ्याकडे बघ.
बघ.
पांडुरंग, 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 पांडुरंग. महाराज, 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 साक्षात आपल्या रूपाने मला विठ्ठलाचे दर्शन झाले महाराज, विठ्ठलाचे दर्शन झाले महाराज. मी धन्य झालो महाराज, मी धन्य झालो.
महाराज, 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 आम्ही चुकलो महाराज, आम्ही चुकलो. आम्ही बापून्यांची चेष्टा केली, पण खरंच खरा पुण्यवान तोच आहे. महाराज, महाराज, मला सुद्धा दर्शनाची ओढ लागली महाराज, मला सुद्धा दर्शनाची ओढ लागली.
दर्शनाच्या ओढीला भक्तीची गोडी असल्याशिवाय दृष्टांत घडणार कसा? गणगण गणात भोते, गणगण गणात भोते, गणगण गणात भोते, गणगण गणात भोते.